नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्रासह अनेक राज्यामध्ये उष्णतेची लाट निर्माण झाली आहे आणि ही उष्णतेची लाट ही लहान मुलांवर त्याचा परिणाम होत आहे. त्यामुळे बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी मोर्चामध्ये सांगितल्याप्रमाणे आमचे सोडा, लहान मुलांचा तरी विचार करा अशी त्यांनी मागणी केली होती. आणि ऐन दुपारच्या वेळेत जे अंगणवाडी मुलांना दुपारपर्यंत बघा 1 वाजेपर्यंत मुलांना दुपारपर्यंत बसावे लागत होतं, तर त्यांच्या वेळेमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. तर ती वेळ कशा पद्धतीने असणार, अंगणवाडीची वेळ किती आणि अंगणवाडीतील मुलांची वेळ किती, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, वाढते टेम्परेचर लक्षात घेऊन अंगणवाडीची वेळ ही बदलण्यात आलेली आहे. तर ती वेळ कशा पद्धतीने आहे, कोणाला या मुलांची वेळ किती, अंगणवाडी किती वाजता ओपन करावी लागणार, मुले किती वाजेपर्यंत अंगणवाडीमध्ये बसणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. बघा, महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर, बाल समृद्धी इमारत, पहिला मजला. दिनांक बघा 18/3/2025चे हे परिपत्रक आहे आणि या परिपत्रकामध्येच अंगणवाडीची वेळ किती असणार, कशा पद्धतीने असणार हे सर्व प्रकारे नमूद केलेलं आहे. बघा, उपरोक्त स्तंभ क्रमांक 1 अन्वये सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामीण प्रकल्पातील सर्व अंगणवाडी केंद्राचे वेळापत्रक उपलब्ध करून दिलेले आहे. तथापि सोलापूर जिल्ह्यातील उन्हाची तीव्रता पाहता 19/3 म्हणजेच की 19 मार्च 2025 पासून सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राचे वेळापत्रक हे खालीलप्रमाणे राहील असे याद्वारे आदेशित करण्यात येत आहे. तर बघा, कामकाजाचा तपशील आणि निर्धारित वेळ आणि एकूण कालावधी किती असणार हे सर्व सविस्तरपणे नमूद केलेलं आहे. तर आपण पाहूया. बघा, 1 नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी उघडणे व पूर्व तयार करणे. बघा, सकाळी 7:15 वाजता अंगणवाडी ओपन करावी लागणार आहे. पूर्वशालेय शिक्षण बघा, 8:30 ते 8:30, 7:30 वाजता पूर्ण शालेय शिक्षण हे सुरू होणार आहे. तसेच बघा, अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप हे 8 ते 8:15च्या दरम्यान करावं लागणार आहे. तसेच बघा, पुन्हा एकदा पूर्वशालेय शिक्षण 8 ते 10 वाजेपर्यंत करावं लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार. बघा, अंगणवाडी लाभार्थ्यांना गरम ताजा आहार 10:30 वाजता करायचा, म्हणजे 10 ते 10:30 या दरम्यान अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार हा वाटप करायचा आहे. म्हणजे लहान मुलांची जी वेळ आहे ती 8 पासून 10:30पर्यंत आहे. तर अशा पद्धतीने मुलांसाठी ही वेळ बदलण्यात आलेली आहे. आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं पाहूया. बघा, अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करण्यासाठी 10:30 ते 11:15पर्यंत वेळ देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा, संदर्भ सेवा. बघा, 11:15 ते 11:45पर्यंत संदर्भ सेवा करायची आहे. तसेच बघा, गरोदर माता, स्तनदा माता, कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन व गृहभेटी करण्यासाठी 11:45 ते 1:15पर्यंत वेळ देण्यात आलेली आहे. बघा, एकूण 390 मिनिटाच्या वेळेचं इथं डिवायडेशन केलेलं आहे आणि कोणत्या कामकाजासाठी किती वेळ आहे हे सर्व सविस्तरपणे इथं नमूद केलेले आहेत. बघा, फक्त सोलापूर जिल्हाच नाही तर महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यामधील हे अंगणवाडीचे वेळापत्रक हे याचप्रमाणे बदलण्यात आलेले आहे. आणि या अजूनही कोणत्या अंगणवाडी सेविकाताईंना अंगणवाडीचे वेळापत्रक बदललेलं आहे हे माहिती नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण की बघा, फक्त सोलापूर जिल्ह्यापुरता हे परिपत्रक मर्यादित नाही, तर हे परिपत्रक महाराष्ट्र राज्यातील जेवढे काही जिल्हा परिषद आहेत किंवा ज्या काही अंगणवाड्या आहेत त्या सर्वांना याच पद्धतीने वेळ राहणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्रांना दैनंदिन कामकाजात एकसूत्रता असावी याकरिता आदेशान्वये अंगणवाडी कामकाजाची वेळ ही वरील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे 7:15 ते 1:15 पर्यंत करण्यात येत आहे. सदर वेळेत बदल हा केवळ उन्हाळ्या कालावधीसाठीच. बघा, कितीपर्यंत ही दिनांकसुद्धा दिले आहेत. बघा, 19 मार्च 2025 ते 31 मे 2025 पर्यंतच लागू राहणार आहे. दिनांक 1 जून 2025 पासून जे अगोदरचं जे वेळापत्रक आहे त्यानुसारच अंगणवाडीची वेळ ही राहणार आहे. प्रति बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा परिषद सोलापूर. प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प ग्रामीण सर्व जिल्हा सोलापूर. बघा, अशा पद्धतीने हे परिपत्रक आपल्यासमोर आलेलं आहे आणि या पद्धतीने अंगणवाडीची वेळ ही बदललेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तुमच्या अजूनही अंगणवाडी संदर्भात किंवा पोषण ट्रॅकर संदर्भात काही समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.